मेरा नाम महमूद सेठ है. मैं यहाँ के सुमित एल्कोप्लास्ट की कंपनी का सीईओ हूँ. हम लोग आके ये प्रोजेक्ट चेन्नई के मॉडल में देख के, जो चेन्नई में इम्प्लीमेंट किए थे 4.5 साल के आगे, उसका फुल सक्सेस स्टोरी में हम लोग आके कल्याण डोंबिवली को है. एक मेन वजह है हमारे को कल्याण डोंबिवली आने के लिए. ये प्रोजेक्ट आके पीपीपी मॉडल है और इस प्रोजेक्ट में अपना इन्वेस्टमेंट करो और पेमेंट मॉडल आके 50-50%. पहला 50% में कुछ सवाल नहीं पूछेंगे, बैलेंस 50% में हम लोग 40 पर दो केपीआई कंप्लीट करने का है. ये आके एक थर्ड पार्टी IE team monitor करेगी. इसमें आके हमारा स्कोप ऑफ वर्क है door to door collection. Door to door collection के तो हम घर के अंदर जाएंगे नहीं, घर के बाहर खड़ेंगे, मेन सेफ्टी ऑफ रेसिडेंट और वही टाइम अपने स्टाफ के भी सेफ्टी के लिए गेट के बाहर हम खड़ के लेंगे डोर टू डोर. ये मॉर्निंग शिफ्ट में होएगा. आफ्टरनून शिफ्ट में हम आके कमर्शियल्स और फुटफॉल एरियाज में देखेंगे, जो जगह कमर्शियल शॉप्स सब है, टिल इवनिंग, और नाइट शिफ्ट में स्वीपिंग भी चलेगा. मॉर्निंग के शिफ्ट में मैनुअल स्वीपर्स आके रेसिडेंशियल एरिया के छोटे जो बसेस नहीं जा रहे वो उस रोड में जाएंगे और रात का टाइम आके बड़े रोड जो है जिसपे बड़ी ट्रैफिक जा रही है या बसेस जा रहे हैं उधर करेंगे. ये आके safety of resident and safety of our staff. So ये मॉडल में हम लोग ये प्रोजेक्ट लॉन्च कर रहे हैं. इसके लिए आके अराउंड 1200 मैन पावर रिक्रूट किए हैं. ये आके ब्लू कॉलर, उसके बाद हमारे व्हाइट कॉलर स्टाफ्स भी है. व्हाइट कॉलर स्टाफ्स आके मैनेजर से लेके असिस्टेंट सुपरवाइजर तक 5 लेयर्स है. ये लोग को सब आरटी मिलेगा. आरटी में पुणे के ऑफिस से भी हम कंट्रोल कर सकते हैं. वही टाइम मैं चेन्नई में बेस्ड हूँ, उस even I will be able to handle that. हमारे पास कंट्रोल सेंटर रहेगा. ये कंट्रोल सेंटर आके लाइव थोड़े गाड़ियों में, बड़े गाड़ियों में हम कैमरा रखेंगे, उसका मॉनिटरिंग सिस्टम देखेंगे. पूरे गाड़ियों में जीपीएस है, जीपीएस ट्रैकिंग करेंगे हम लोग. एंड 24/7 कंप्लेंट सेंटर रहेगा. जो कुछ कंप्लेंट आएगा वो उसको इमीडिएटली सॉल्व करने का है. उसका टाइम लेवल हम लोग कॉन्ट्रैक्ट में साइन किए हैं. यही टाइम आके कुछ बल्क वेस्ट है, जैसा कि आपके घर के मैट्रेस फेंकने का है, सोफा फेंकने का है, आप हमारे कंट्रोल सेंटर को कांटेक्ट कर सकते हैं. उसको भी हम अलग तरीके से कलेक्ट करके वो ट्रीटमेंट सेंटर को दे देंगे. ये मिक्स गार्बेज नहीं रहेगा या गली के कोने में नहीं रहेगा कभी भी. सो कुछ एनिमल्स डेथ हो के हैं, उसका भी हम आके अपने सुपरवाइजर्स इन्फॉर्म कर सकते हैं, पब्लिक इन्फॉर्म कर सकते हैं, कॉर्पोरेशन के स्टाफ इन्फॉर्म कर सकते हैं. हम लोग आके इमीडिएटली उसको भी सही तरीके से कलेक्ट करके भेजेंगे. फेस्टिवल टाइम्स में, जैसा कि दिवाली टाइम में जो फायरवर्क्स हो रहे हैं, उस फायरवर्क्स का मटेरियल अलग कलेक्ट करके हजार्डस वेस्ट ट्रीटमेंट सेंटर को देंगे. घर में आपका बल्ब या कुछ इलेक्ट्रॉनिक मटेरियल आप डिस्पोज कर रहे हैं तो इलेक्ट्रॉनिक वेस्ट सेपरेट करेंगे. Sanitary napkins और डैपर्स उसको सेपरेट कलेक्ट करके, अभी तक इधर इंसिनरेटर नहीं है, लेकिन उसको भी हम देने तैयार है, क्यों तो वो भी एक बड़ा क्वांटिटी आता है. तो ये प्रैक्टिसेस हमारे रहेंगे. और let me come back to now the
ये तो रहा, लेकिन एज पर रूल कुछ फाइन सिस्टम है?
देखो सर, जैसा पेनाल्टीज है वो हमारे हाथ में नहीं है, क्यों तो पेनाल्टीज आके गवर्नमेंट के पास है. एज अ प्राइवेट ऑपरेटर हम पेनाल्टी बुक लेके कुछ नहीं कर सकते और आज तक चेन्नई में हम कुछ नहीं करे पेनाल्टीज में. गवर्नमेंट का थोड़े पेनाल्टीज होके, लेकिन वही टाइम हमारा सक्सेस है और गवर्नमेंट का सक्सेस है और गुड जेन्युइन पब्लिक का है, पब्लिक चेंज हो रहे.
क्लीनिंग के बारे में जो चेन्नई और महाराष्ट्र, क्या आपने देखा है?
समझा नहीं.
क्लीनिंग के बारे में, क्लीनिंग के बारे में.
क्लीनिंग.
क्लीनिंग चेन्नई में क्या फर्क है, महाराष्ट्र में क्या फर्क है, आपने क्या ऑब्जर्व किया?
सर, अच्छा, आपको मालूम है कि चेन्नई का फुटफॉल क्वाइट लार्ज है. कल्याण का कि it's almost a very small percentage of our project, लेकिन इंडिया के बेसिक माइंडसेट और रोड्स ऑलमोस्ट सेम है. तो जो हम करें हैं अपने 7 जोन्स में, उसमें पब्लिक का ओपिनियन ले लो या गवर्नमेंट का ओपिनियन ले लो या कॉम्पिटिटर्स का भी ले लो, आप लोग अच्छा कर रहे हैं. यही हमारा फर्ज पड़ेगा कि कल्याण में करें और अपने पार्टनर सुमित के ये होम टर्फ है, इनके लिए हम जरूर हम सब मिलके अच्छे से अच्छा करें.
आज आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात स्वच्छताबद्दल आपली सिटी क्लीनेस्ट सिटी आणि गार्बेज फ्री सिटी करण्यासाठी एक आगळा वेगळा स्वच्छताचा उपक्रम सुरू करतोय. याच्यामध्ये आपण सुमित अल्कोप्लास्ट यांच्या मदतीने PPP मॉडेलवर हे सुरू करतोय आणि महाराष्ट्रातला हे पहिला प्रकल्प चेन्नई मॉडेलवर आधारित एकंदरीत असा आहे. याच्यामध्ये आपण बेसिकली परफॉर्मन्स बेस्ड हे मॉडेल आहे. त्याच्यामध्ये 45 स्वच्छताच्या मुद्द्यांवर आपण काम करणार आहोत. विशेष करून विविध प्रकारचे याच्यामध्ये vehicles, tippers, hook loaders, battery operated vehicles याचा समावेश आहे. त्याचबरोबर स्लम एरियासाठी एक वेगळी यंत्रणा आपण उभा करणार आहोत. कमर्शियल एरियाजमध्ये स्वीपिंगसाठी आणि क्लिनिंगसाठी वेगळी यंत्रणा याच्यामध्ये राहणार आहे. विशेष करून एक command and control centre for central tracking आणि याच्यामध्ये व्हेकल ट्रॅकिंग सिस्टम आणि बायोमेट्रिक अटेंडन्स मॅनपॉवरसाठी राहणार आहे, जेणेकरून नागरिकांना आपण सुविधा देऊ शकणार. कंप्लेंट रिड्रेसल मेकॅनिझम ही याच्यात आहेत. एक ॲप्लिकेशन मार्फत नागरिकांनाही तो सुविधा उपलब्ध दिली जाईल. कोणाला तक्रार करायचे त्यांना तक्रार नोंदवता येईल आणि इमिजिएटली आपण त्याच्या निराकरणही कमांड कंट्रोल सेंटर मार्फत करणार आहोत. विशेष करून ॲनिमल वेस्ट जे राहते त्याच्यासाठीही आपल्याकडे वेगळी एक यंत्रणा, वेगळी मशिनरी उपलब्ध राहणार. रस्त्यांचे स्वीपिंगसाठीही आपण काही मेकॅनिकल स्वीपर्स याच्यामध्ये घेतलेले आहेत, तेही आपले व्हेकल्स याच्यामध्ये उपलब्ध राहणार. असे भरपूर विविध गोष्टी आपण याच्यामध्ये नवीन पद्धतीने करतोय. मला विश्वास आहे की याच्या चांगल्या पद्धतीने राबवल्यानंतर आपण KDMC एरियाला महाराष्ट्रातला सर्वात क्लीनेस्ट सिटी करण्याचा प्रयत्न करू. पण महत्त्वाचं आहे त्याच्यामध्ये नागरिकांचा सहभाग अपेक्षित आहेत. घराच्या स्तरावर कचरा वर्गीकरण करणं आणि ओला आणि सुका कचरा वेगळ्यांनी देणं हे नागरिकांची जबाबदारी राहील. नागरिकांची सहभागामुळे कदाचित आम्हीही याच्यामध्ये चांगलं काम करण्याचा प्रयत्न करू.
नमस्कार, माझं नाव अमित साळुंके. मी सुमित एल्कोप्लास्टमध्ये संचालक म्हणून कार्यरत आहे आणि आम्हाला कल्याण डोंबिवलीमध्ये आता घनकचरा व्यवस्थापन आणि शहर स्वच्छता करण्याची जी जबाबदारी मिळाली आहे, त्याच्यासाठी आम्ही गेल्या 6 महिन्यात पूर्णपणे सायंटिफिक मेथड यूज करून, प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करून टेक्नॉलॉजी आयडेंटिफाय केली आहे की कोणत्या पद्धतीची मशिनरी, कोणत्या पद्धतीची मेकॅनिझम इथं आलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं आम्ही व्हेकल्स सगळी यंत्रणा उभी केली आहे. साधारणतः 350 गाड्या वेगवेगळ्या कॅटेगरीजमध्ये आपल्या या प्रोजेक्टमध्ये असणार आहेत आणि त्या गाड्यांचा वापर करून आणि साधारणतः 1200 लोक मॅनपॉवर यांच्यासोबत आम्ही या पूर्ण शहराची सफाई करण्यासाठी आणि शहराला स्वच्छ ठेवण्यासाठी तयार आहोत. आणि पुढच्या 10 वर्षांमध्ये आम्ही कामगिरी करून कल्याण डोंबिवलीला महाराष्ट्रातील आणि देशातील स्वच्छ सर्वेक्षणामध्ये चांगल्यातल्या चांगला दर्जा आणि चांगलं रँकिंग देण्याचा प्रयत्न करू.
याआधी भारतामध्ये कोणता प्रोजेक्ट हा कुठे
हो, यापूर्वी पूर्ण देशामध्ये हा प्रोजेक्ट पहिल्यांदा चेन्नईमध्ये झाला. चेन्नईमध्ये हा प्रोजेक्ट सक्सेसफुल झाला. त्यामध्ये आमचे CEO Mahmood सेठ साहेब त्यांनी पूर्णपणे योगदान देऊन त्या प्रोजेक्टला पूर्णपणे सक्सेसफुल केलेलं आहे. आणि आज पूर्ण देशामध्ये इंदोर आणि चेन्नई या दोन मॉडेलची चर्चा होते आणि त्यामध्ये चेन्नई मॉडेल हे आता खूप जास्त स्टडी करून, त्याच्यावरती अभ्यास करून लोक त्याला वेगवेगळ्या महानगरपालिकांमध्ये इन्व्हाइट करायला लागलेले आहेत. आम्हाला इथे संधी भेटली आहे, त्याचंही आम्ही सोनं करण्याचा प्रयत्न नक्कीच करू.
यात आर्थिक देवाण कशी असते, कारण की सर्वसामान्यांना याचा भुगतान भोगावं लागेल.
हा प्रोजेक्ट जो आहे हा IAQ आणि KPI based आहे. यामध्ये आम्हाला 45 KPI parameters दिलेत. त्या पॅरामीटर्समध्ये प्रत्येक पॅरामीटरचा आम्हाला एक एक परफॉर्मन्स इंडिकेटर तो कंप्लीट केल्यानंतरच आम्हाला त्या प्रपोर्शनमध्ये पेमेंट मिळणार आहे. तर हा एक युनिक प्रोजेक्ट आहे ज्याच्यामध्ये फक्त टिपिंग फी मॉडेल नाही तर KPI model आहे, ज्याच्यामध्ये आम्ही आमचं जेवढं 100% केपेबिलिटी दाखवू तेवढंच आम्हाला परफॉर्मन्स नंतर पेमेंट मिळेल.
ह्याची स्थापना वसाहतीची आपल्या 1990-91 पर्यंत मध्ये झाली. त्यानंतर कमीत कमी करोना काळापर्यंत कर्मचारी आणि साहेब म्हणजे त्यांचे वरिष्ठ अधिकारी इथे होते. पण त्यानंतर काय झालं काय असं कळलंच नाही की हळूहळू सर्व कुटुंबीय, पोलिसांची कुटुंबीय सर्व गेली आणि आता अशी अवकळ आलेली आहे. कारण ज्या वास्तूमध्ये आम्ही जेव्हा इथे MIDC आलो तर आमच्या पत्त्यामध्ये आम्ही जेव्हा लोकांना पत्ता सांगायचो तर पोलीस क्वार्टर्स हे आम्ही त्याच्यात हे असायचं आमचं की पोलीस क्वार्टर्सच्या इकडे आम्हाला उतरायचं आहे, रिक्षावाले असतील वगैरे कोणी असतील. पण आज या वास्तूला पाहिल्यावर असं वाटतंय की फारच गंभीर आहे. आणि इथे आम्ही कदमाने साहेबांना या गोष्टीबद्दल सूचना सुद्धा म्हणजे दाखवलं सुद्धा. साहेब म्हटलं असं अशी परिस्थिती आहे आणि याच्यात काही अनुचित प्रकार किंवा कुठल्याही प्रकारचा काही गोष्टी घडू नये याच्याबद्दल काहीतरी करावे. तर त्यावर त्यांनी ते एकच सांगितलं की ते आम्ही जाळी किंवा पत्रे वगैरे ठोकून या गोष्टी आम्ही बंद करायचा प्रयत्न करू शकतो.
प्रशासनाकडनं ह्याची दखल घेतली गेली नाही तर मनसेकडनं काय
मनसेकडनं याच्या सतत पाठपुरावा केला जाणारच आहे आता, कारण याच्यात अनुचित प्रकार घडण्याचा प्रमाण खूपच होणार आहे. कारण उद्या दारूच्या बाटल्या तुम्ही पाहिलेल्या आहेत आता, आणि अजून काही त्याच्या पुढच्या काही गोष्टी जर इथे घडल्या तर त्याला पोलिसांच्या कामाला फार मोठा त्रासदायक प्रकार होणार आहे आणि त्यांना गालबोट सुद्धा लागेल.
या ठिकाणी वस्ती तशी बघायला गेलं तर रहदारी फार कमी आहे. एकूण तुम्ही म्हणतात की इथे परिस्थिती खूप गंभीर होण्याची शक्यता आहे. नागरिकांना तुम्ही काय सांगाल?
नागरिकांना एकच सांगेन, नागरिकांची एकच इच्छा आहे की ती पोलीस वसाहत जशी पहिली होती त्या परिस्थितीत जर झाली तर म्हणजे काय ते एक सुरक्षिततेची भावना MIDCच्या लोकांना भेटते, कारण ते पोलिसांची गस्त असते, जे येणं जाणं असतं, त्यामुळे एक सुरक्षितता आम्हाला फार मोठ्या प्रमाणात.